नमस्कार. काय पोटोबा काय म्हणतायत? काय म्हणतात? काय मागतात खायला? हा, दिल ती खायचे. पोटोबा आमचे दिल ती खायला मागतायत.
अगोदर फोटो मग युट्यूबा.
मग इटोबा. वचला मावशी, हे बघा आपले नवीन हसोबा कसे हसतायत आजोबा. आ काय म्हणजे तब्येत पाणी आहे? आ ठीक आहे. आणि हे बघा इकडं आजी आहे. काय मग?
चांगलं आहे.
आ बडे दुधू प्यायचं नुसतं?
बरं आहे. हो. हा.
जेवायचं नुसतं?
नाही जेवायचं.
दुधू द्या.
नाही का आता चपाती.
हा,
चपाती.
चपाती खाणार आहे.
चपाती भाजी.
चपाती भाजी. आता नाही ना तुला त्रास? आपली ही बघा.
नाही गं.
आता हिला काय आजी नाव द्यायचं? चिमणी आजी. चिमणी एवढी आहे. हा, केवढी आहे तू? चिमणी आहे ना तू? तुझं तोंड पण एवढं आहे चिमणी एवढं.
हा, तसं सगळे तुझं तोंड एवढंच आहे. तुझं तोंड एवढं असं म्हणायचं सगळे.
हा का? इथं म्हणतात का कोण?
ए, नाही, खोटं बोला नको आपण.
इथं नाही ना? चांगलंय का?
चांगलं आहे.
प्रकृती?
हा.
तब्येत?
हा.
तुला चकू आणायला सांगितले ते येताना खायला एका ताईला. हा आला राकेश. राकेशला चालायला नको. आंघोळ घातली, आता सगळं तयारी केली आहे राकेशची. चालायला पाहिजे का नाही? यांनी चाललं पाहिजे का नाही?
हा.
तुला चाला वाटतंय ना?
मला खबर चालते.
काय करावं पण उभारता येत नाही, अवसान
आता एक महिना झाला असं झालं गाई नेट.
नव्हतं ना?
नाही नाही, हा. चांगलं चालायचं मी.
हा हा.
खा चांगलं, खायचं पियाचं चांगलं असं.
चालायचं आता चांगलं, खायचं पियाचं आणि चालायचं. अजून पण येणार तुला चालायला.
हा येणार. आता ऊन पडते ना तेव्हा चांगलं बघा.
हा हा, उन्हात बसवल्यावर ते चांगलं होणार.
हे थंडी असं.
थंडी हा.
कुठं येत नाही, बसायला येत नाही.
संध्याकाळचं म्हणती मला दुधू द्या, मी जेवणार नाही, मला दुधू प्यायचंय. हा, लहान मुलंच आहे ती इथं.
लहान मुलाचा.
मग
बाहुली आहे, बाहुली ती बाहुली.
कशा आहेत आपले वीरपक्षी आजोबा? हा बघू, इकडे उभा राहा जरा. सदरान पॅन्ट काढलेले आहे बरं. आता जंटलमॅन झालेत आमचे वीरपक्षी आजोबा. सदरा पॅन्ट काढून टाकली. हा, डोक्याला बांधलेलं असतं नेहमी. नाश्ता करायचा आहे. काय म्हणताय मग सगळे? होय, हा, राहिलं का दुखायचं? इथं दुखत होतं ते कालच्या औषधानं. ते नख मला निघत नाहीये जरा, ते बोलवावं लागणार आहे न्हाव्याला. एक हा थोडेसे निघालेत, थोडेसे निघना गेले तर, आणि ते पायाचं पण निघना गेले नाही का नख. हा, काढू आपण. हा, पण आता तब्येत बरी आहे ना? झोप वगैरे येते का संध्याकाळी? येते व्यवस्थित? नाश्ता केलं की खाली जाऊन बसतेत. बसता ना? अजून कोण असतं जोडीला? कोण असतं? <laughs> भामाबाई असतात आमच्या. ती दार सोडत नाहीत. भंडारा फिंडारा लिहून बिचारी बाहेर.
बाळमामाचा भंडारा घे लावलाय मी.
हा, लावायचं चांगलं आहे.
आज रविवार आहे ना?
शनिवार आहे माझी आई.
शनिवार आहे काय? मी तर रविवारच आहे.
हा, असू द्या, काय होतंय तेवढं.
ताईनी शिवाचा लावलाय.
हा, मी शिवाचं लावले. शंभो महादेवा,
ते भोळ्या महादेवाचा लावलाय.
शंभो महादेव.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
पोट दुखतंय? पोट दुखतंय? दुखायला की मला सांगायचं लगेच. हा, आपल्या इकडं जवळ स्थानिक दवाखाना पण आहे आणि आपल्याकडे घरी पण गोळ्या औषध आहेत. हिला कसं झालं होतं? लगेच केलं का नाही बरं?
हा ना, लय दुखलं बाया.
दिलं का नाही औषध?
तिला बाया लय लय दुखलं, त्रास झाला.
हे लय नाजूक आहे माहितीये का? राकेश, काय मग झाली का आंघोळ तेन?
काय नाही ताई. हा झाली.
निर्मळ?
हा निर्मळ.
ओके,
हा ओके झाली ताई.
चालतो का तू?
हा चालणार आहे आता खाली गेल्यावर.
खाली गेल्यावर चालणार आहे आता राकेश.
हा.
बघ ते आजी रागावून बघते तुझ्याकडं. बघितलास का?
हा बघितलं.
ते आजी रागावून बघते तुझ्याकडं.
आईच आहे आपली आईची.
कोण आहे?
आई आहे.
हा, तुझी आई आहे. हा
आईच आहे माझी.
बघ, आई आहे म्हणतो.
आईसाठी काहीतरी गरज नाही.
सगळे असं नको नको रडू. सगळे असंच बोलते मला. नको रडू बाबा.
आई आहे आपली.
सगळे आमच्या पोरं आहे, पोरगी आहे सगळे. नाही रडू,
मग खरंच आई आहे तू.
नको नको.
तू खरंच आई आहे ग राकेशची माझ्या.
काय करायचं? हा मग.
कोण आहे राकेशची?
आई आहे आपली.
लक्ष दे बरं तिच्याकडं तू बसल्यावर.
हा तिथं तिथं
हा, रडायलाच कशाला? ती रडून
रडायचं नाही.
नाही.
रडायचं नाही,
नाही रडत.
बघा ना, मी
प्रेमाने
नाही
रडते का
बोलायचं.
नाही.
बघा.
मी ती रडते का बघ.
मी ऐकल देणार ध्यान ताई.
आई बोललं तर चांगलं बोलती.
हा,
ऐकल देणार ध्यान. ध्यान देणार ऐकल.
लक्ष देणार ना?
हा देणार.
हा, राकेश लक्ष ठेवणार आईकडे त्याच्या. तुझा मुलगा आहे तो, तुझा मुलगा आहे तो.
माझा मुलगा आहे. हा.
मग आता लक्ष द्यायचा तुझ्या आईकडं तू.
हा देणार.
हा, हात काढ खांद्यावरचा आईच्या, तिचे दुखतात हाडं सगळे.
हा.
तिच्या अंगावर अवसान टाकायला जमत नाही, दाबून धरलं तर तिचं दुखतं, हा अंग सगळं दुखतं. होय, मग काय सुशील मावशी, सगळेजण काय का नाही टिकली लिवली मंदाई?
पडली वाटतं.
हा, नीट डोकं विचरावं, टिकली नीट लावावं, तोंड नीट धुवावं.
किती वाढवं आता लोक विचारायचे, किती लावायची.
हा, काय म्हणतात अनिता मॅडम?
हा, काय बाई वाटते, छान आहे.
काय म्हणतात? छान.
हा.
मग आमच्या पाडोळकर काय म्हणतात?
ठीक आहे.
ठीक आहे.
हो हो.
मंगलमावशी काय म्हणते प्रकृती?
हा, ठीक आहे. प्रकृती चांगली.
प्रकृती चांगली आहे. चला मग नाश्ता करा. अजून नाश्त्याला येणार आहे बाहेरून, आता थोडा नाश्ता करा.
बर, चालतंय.
हा,
आजोबा, काय तुमचे डोळे दुखतात? नाही ना?
आराम आहे ना तुम्हाला?
असं केलं म्हणून विचार.
काय होतंय? हा, विचारतायत तुम्हाला.
काय नाही.
हा, दुखताय का म्हणून एकमेकावर लक्ष ठेवायला सांगितले त्यांना.
ठेवायचं, बोलायचं, सांगायचं.
हा, दुखलं की सांगायचं लगेच. हा, हे दुखतंय ते दुखतंय.
ताईला सांगतात,
आपला मोठा दादा असतो खाली. हा, मोठ्या दादाला सांगायचं, दादा माझं हे दुखतंय ते दुखतंय. मग दादा इथं जवळ दवाखाना आहे, गाडीवर घेऊन जातो. हा, कसं असं नाही म्हणायचं आता बाबा आपल्याला इकडं आणलंय खरं, मग आपलं दुखतंय तर आपण कसं सांगायचं, मग आपल्याला सांगितलं तर काय म्हणतील का, असं नाही म्हणायचं.
हां.
हा?
दादाला सांगितलं की ताईला सांगतात,
काय
बरं.
ताईला सांगितलं दादाला सांगतात.
लगेच सांगायचं, कुणापाशी पण निरोप द्यायचा की मला असं असं व्हायलंय, त्रास व्हायलाय, असं गपचूप बसायचं नाही.
मग काय
हा, नाही ना काय दुखत?
हां. नाही.
हा, कुणालाही माहित आहे,
सगळी ओके, सगळी ओके.
तुम्हाला माहित आहे ना सगळ्याला, दुखायला की सांगितलं की नाही घेऊन जातो रोहित.
हो हो, बर बर.
मग
आपल्या मॅडम आहेत की घेऊन जायला आपल्याला.
हा, पण तुम्ही नाही सांगितल्यावर मग कसं कळणार मला?
तारा काय समजणार?
मॅडमला बरोबर ती म्हणते, जर तुम्ही सांगितलं नाही तर मॅडमला कसं कळणार, दादाला कसं कळणार?
हाय का नाही?
सांगायचं एका वेळेला.
सांगा, दादा ताबडतोब उपाय करतो.
सांगते सांगते मॅडम, सांगते, सगळी सांगते काय दुखायला लागले का.
मग दवाखान्यात घेऊन जातो. जरा हे बाहेर हिंडलेले आहेत ना आता, जरा कप झालाय धुळीमध्ये बसल्यानं, गारट्यात बसण्यामुळं.
सांगायचं. दादाला सांगायचं, दादा येतो मग औषध.
अख्खा गारटा बिचाऱ्यांनी घेतलाय ना. त्या कट्ट्यावर झोपत होते तर त्या कट्ट्यावर पडल म्हणून भीती वाटायची ना पलीकड.
हां, पलीकडे बाजूने, अलीकडल्या बाजूने झोपून राहत होतो इकडच्या. गार गार लागत होतं त्याला.
तिकडं कसं कट्ट्यावर झोपायचे ना आजोबा, एका कुशीवर का असं सरळ
हो, काठीवर होते आणि एका कुशीवर राहायचे एक बाजूने.
एक बाजूनं.
हो, हवा लागायची, हवेमधनं झाड नका तोंडावर बसायचे, पांघरून घ्यायचे सारखं.
मच्छर पण लय होते म्हण.
मच्छर बी होतं तिथं.
आणि पलीकडे तर खड्डा भरपूर मोठा होता
खड्डा बी होता आणि खड्ड्यातनं बाहेर बी प्रसंग जास्त ठेवला बाहेरून.
रोडच्या कडेला इकडं.
हा, रोडच्या कडेला.
पण इकडं बी गाड्या जात होत्या म्हणून झोपला नसेल व्यवस्थित, कुठं पडलं तर गाडी खाली आपलं काय.
सारखं गाड्या बी त्यांना खेटून, कट्ट्याला खेटून गाडी लावायची होती.
हा ना, आणि तिथंच तुम्ही झोपलेले.
हो हो.
तुम्हाला भीती नाही वाटत नव्हती बाबा?
कट्ट्याला खेचत. हा,
भीती वाटते का तुम्हाला?
भीती कशाची बाबा? कोणाची धरायची भीती? कोणा
त्यांचं म्हणणं पडलं तर लागल, काय होईल तुम्हाला.
आता असं आहे की ज्यावेळेस ती जंगली प्राणी होतो त्यावेळेसच कळतं त्याला की आपल्याला भीती निर्माण होते.
त्यांनी काय म्हणले ऐकलेस का? जंगली प्राण्यासारखं मी झालो म्हणले, मला भीती नाही राह.
जंगली प्राणी म्हणजे कसं आहे की वानर जी आहे की त्याची कुणाला दाखवत नसतो की मी वानर आहे म्हणून. दाखवतो का? नाही. पण त्यावेळेस त्याचा त्याचा जीव वाचवण्यासाठी ती भटकत फिरतो मग त्याचा आत्मा.
ही सत्य गोष्ट आहे.
शिखर शिंगणापूर ते शनी शिंगणापूर, शनी शिंगणापूर ते शिखर शिंगणापूर. शिखर शिंगणापूरला ते उभा राहूनच असते, अशा खाली बसत नाही, उभा राहूनच असते. त्याला तर ती वारी आल्याच्या नंतर सगळीकडे फिरावं लागते.
हो, फिरावं लागतं.
माणसाच्या अंगात स्मरणशक्ती किती का असते, थोडं असते.
माणूस कधीच वाईट नसतो. माणूस वाईट असतो का? हा, काय वाईट असतं? परिस्थिती वाईट असते.
परिस्थिती वाईट.
आणि ती असं वय झाल्यावर, शरीर काम करणा गेल्यावर माणूस किडामुंगी नाहीये ना, त्याला मरू कधीच वाटत नाही ना. जवळ जीवन आहे तेवढं जगायलाच पाहिजे आपल्याला दिलेलं. हा,
पेशील
आता नाही मनाला बोलायचं. हा, आता सगळं मन मोकळं ह्या सगळ्यांसंग करायचं.
हा,
एकटे बोलत होता आणि आता नाही बोलत ना तुम्ही एकटे?
नाही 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 तर बोलत
आता एकट्यानं बोलत नाही.
नाही ना?
नाही.
<laughs> हा, एकटं बोलायचं नाही, मनाला बोलायचं नाही.
नाही.
आपलं दुःख ह्या सगळ्या माता माऊल्यांसंग मोकळं करायचं. आमचे भंडारी आहेत, भंडारी संघ तुम्ही पण माझेच आहे. <laughs> हा, सगळे माझेच आहेत. सगळ्यांसंग बोलायचं, प्रेमाने राहायचं. हा, आमची ती कुठली आजी, काय नाव आहे तिचं?
शकुंतला.
शकुंतला आजीचं तर लय हसू येतं आजोबांना. ती दुधू म्हणती ना, दुधू द्या मला. <laughs> कशी म्हणती? होय वीरपक्षी आजोबा, कशी म्हणती ती? <laughs> हा, राकेशला नाही हसू येत. कसा <laughs> काय करून काय नाही, अशी अशी लोक आहेत ना.
सकाळी म्हणलं येईल खायचं.
हास म्हणलं तर हसायचं. होय राख्या, कसं करावं रे तुला?
असं असं.
हा, हसतो बघा तुझं पोरग कसं आहे शकुंतला देवी,
चांगलं काय झालं?
कसं आहे? हास म्हणलं तर हसतं, बोल म्हणलं की बोलत. हा हा, तुझ्या पोराला कळत नाही?
कळत नाही, कळत नाही,
बघ काय म्हणते तुझी आई, पोराला कळत नाही म्हणते.
कळत नाही.
कळत नाही.